आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
पत्रकार कैलासराजे घरत, खारपाडा, पेण. रायगडची प्रती अयोध्या असलेल्या बळवली नगरीत प्रभू श्रीराम नवमी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. प्रभाती मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. पेण तालुक्यातील बळवली नगरी ही प्रती अयोध्या समजली जाते. दरवर्षी रायगड जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने श्रीराम भक्त या श्रीराम नवमी उत्सवात सहभागी होतात. श्रीराम ग्रामस्थ मंडळ बळवली पेण आयोजित श्रीराम जन्मोत्सव दोन हजार पंचवीस. प्रभू श्रीराम हे भारतीय संस्कृतीचे प्रतीक, प्रमुख आधारस्तंभ मानले जातात. अखिल मानवजातीचे आदर्श, एक मुखी एक पत्नी असे सर्वश्रेष्ठ मर्यादा पुरुषोत्तम म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. दुष्ट दुर्जनांचा नाश करून कुशल प्रशासनाचा आदर्श निर्माण करणारे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हे सज्जनशीलता, मातृपितृ भक्ती आणि प्रेरणेचा आदर्श स्रोत आहेत. सर्वांना श्रीराम नवमीच्या मंगलमय शुभेच्छा. या निमित्ताने गुढीपाडवा ते श्रीराम नवमी असा सकाळी पाच ते सात काकड आरती, नऊ ते बारा व दुपारी एक ते पाच ग्रंथवाचन, सायंकाळी पाच ते सहा प्रवचन, सायंकाळी सहा ते साडेसात हरिपाठ, साडेसात ते साडेआठ संगीत भजन, नऊ ते साडे अकरा कीर्तन आणि रात्री बारा नंतर हरिजागर भजन असा दैनंदिन कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये वारकरी भजन मंडळ बळवली, ग्रामस्थ श्रीराम भजन मंडळी बळवली तसेच बळवली पंचक्रोशीतील सर्व श्रीराम भक्त यांचे मोलाचे आयोजन लाभले. सर्वजण श्रीरामांच्या भक्तीत लीन झाले होते. चैत्र शुद्ध नवमी हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा अवतार समजले गेलेले श्रीराम प्रभू यांचा जन्म झाला. हा दिवस श्रीराम नवमी म्हणून साजरा करतात. या दिवशी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी बारा वाजता श्रीराम जन्माचा सोहळा साजरा होतो. बळवली फाटा ते बळवली गावापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा भगवे झेंडे आणि सुंदर अशा रांगोळी काढून सुशोभीकरण करण्यात आले होते. सर्व वातावरण श्री राम भक्तिमय झाले होते. सकाळी साडेदहा ते अकरा पर्यंत स्पृहा संकेत चक्रदेव रत्नागिरी यांचे श्रीराम जन्मोत्सव पुष्पवृष्टीचे कीर्तन झाले. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी सूर्य माथ्यावर आल्यावर प्रभू श्रीराम यांच्यावर मूर्तीवर पुष्पसुमनांचा वर्षाव केला. त्यानंतर आरती होऊन नंतर आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाराष्ट्र भूषण आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार विजेते पत्रकार श्री कैलासराजे निर्मला कमलाकर घरत, महिला अध्यक्षा सौ मयुरी कैलास घरत यांनी आपल्या कुटुंबियासोबत प्रभू श्रीराम यांचे मनोभावे दर्शन घेतले. पेण तालुक्यावरून खास रिपोर्ट आमचे मित्र पत्रकार कैलासराजे घरत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.